संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
पांडुरंग बरोरा यांच्या प्रयत्नाने उठावा गावात टँकरद्वारे पाणी पुरवठा होणार सुरू. माजी आमदारांची शहापूर पंचायत समिती अधिकाऱ्यांशी दूरध्वनीद्वारे चर्चा. अजनुक ग्रामपंचायतमधील उठावा गावातील महिला ग्रामस्थांनी आज जाणवत असलेल्या पाणी टंचाई संदर्भात पंचायत समिती शहापूर व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची भेट घेऊन कशा प्रकारे आम्हाला पाण्यासाठी 2-3 किलोमीटर जाऊन वणवण करावी लागते, कशा प्रकारे अडचणींचा सामना करावा लागतो, पाणी टंचाई संदर्भात आपल्या व्यथा माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्यासमोर मांडल्या. यावेळी आलेल्या महिलांनी दरवर्षी पाणी टंचाई आली की पांडुरंग बरोरा साहेब आम्हाला टँकर चालू करून देत असतात, नेहमी आम्हाला मदत करतात असे सांगितले. दरम्यान उठावा गावातील महिलांची पाणी टंचाईची समस्या जाणून घेऊन पांडुरंग बरोरा यांनी पंचायत समिती अधिकाऱ्यांशी तात्काळ दूरध्वनीद्वारे संपर्क साधून उठावा गावात आजच्या आज टँकरची व्यवस्था करावी असे अधिकाऱ्यांना सांगितले. पंचायत समिती अधिकाऱ्यांनी देखील आजच्या आजच टँकरची सुविधा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन माजी आमदारांना दिले. पुन्हा एकदा पांडुरंग बरोरा यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे गावात टँकरद्वारे पाणी चालू होणार हे कळताच आलेल्या महिलांनी व ग्रामस्थांनी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचे आभार व्यक्त केले. Bureau report, Sangharsh fast news, Ankush Bhoir, Shahapur.
मावशी, कुठून आलात?
अजनूक ग्रामपंचायत उठावा.
उठावा.
उठावावरनं.
आपण कशासाठी आलात?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी. पाणी टंचाई चालू आहे.
पाणी टंचाई चालू आहे म्हणून आलो.
आणि दरवर्षी पाणी टंचाई चालू होते तेव्हा आपल्याला टँकरसाठी कोण मदत करतं?
पांडुरंग बरोरा साहेब.
पांडुरंग बरोरा साहेब. मग यावर्षी पुन्हा पाणी टंचाई आलेली आहे.
हा.
त्याला विजन होता की पाणी टंचाई दूर झाली पाहिजे आणि म्हणून भावलीसारखा योजनेचा 285 गावाचा प्रकल्प या ठिकाणी आपण अंमलात आणला, मंजूर झाला, प्रत्यक्ष काम सुरू आहे. 75% काम या ठिकाणी झालेलं आहे. काही विविध तांत्रिक अडचणी आहेत, त्याही त्या ठिकाणी दूर होतील, परंतु ती योजनाचं पाणी या मे एंडपर्यंत किंवा येणाऱ्या पुढच्या सीझनला पाणी येईल तोपर्यंत या टंचाई भागातील माता भगिनींना त्या ठिकाणी 2-2, 4-4 किलोमीटर पायपीट होऊ नये यासाठी शासनाने आता 8 का 9 कोटीचा टंचाई आराखडा या ठिकाणी केलेला आहे. परंतु टंचाई आराखडा फक्त कागदावर दाखवतात, प्रत्यक्षात या लोकांना पाणी मिळत नाही. आणि म्हणून मी आता या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन कुठं पाणी पाहिजे, काय पाहिजे यासाठी मी लोकांकडे त्या ठिकाणी जातो, परिस्थिती बघतो. आणि आज या ठिकाणी उठावा गाव म्हणजे अजनूप ग्रामपंचायतीमधील उठावा एकदम शेवटचा टोक, अतिदुर्गम गाव आहे, मोठी वाडी त्या ठिकाणी ती आमची 100% आदिवासी वस्ती आहे आणि त्या लोकांना टँकरची मागणी अनेक दिवसापासून त्याची होत असताना सुद्धा त्या ठिकाणी टँकर सुरू होत नाही. 2-2 किलोमीटर खाली वैतरणा नदीवरून पाणी आणावं लागतं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज या महिला असह्य झाल्या आणि रोजीरोटी कामधंदा सोडून पाण्यासाठी या ठिकाणी माझ्याकडे आल्या. मी तात्काळ या ठिकाणी पंचायत समितीला कॉल केला. संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आजच त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरू होईल. आणि आता या ठिकाणचे पंचायत समिती अधिकारी त्या अजनूप ग्रामपंचायत उठावा गावासाठी त्या ठिकाणी निघालेत आणि या महिला गावात पोहोचतील त्या अगोदर तिथे टँकर कशी पोहोचल याचा बंदोबस्त या ठिकाणी आता आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून नियमित या टंचाई गावांना फक्त उठावच नाही तर अजनूपचे 12 पाडे असतील, माळ असेल, वेगाव असेल, कसारा खुर्द असेल, वाशा, वेळू, फुगा, साखरबाव या विविध गावांच्यात संपूर्ण टंचाई भागात हे टँकरनी पाणी पुरवठा नियमित या ठिकाणी सुरू व्हावा, अन्यथा असं न झाल्यास या ठिकाणी आम्ही जन आंदोलन करू. खऱ्या अर्थाने ज्या लोकप्रतिनिधी जनतेला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, आता त्यांचं काम संपलं, आता 5 वर्षात झोपतील, परंतु फेब्रुवारी महिना सुरू झाला की टंचाई सुरू होते तर मे एंडिंगपर्यंत, परंतु एकाही गावाला ही लोकं त्या ठिकाणी भेट देत नाही. आणि म्हणून माझं कर्तव्य आहे की माझ्या माता भगिनींना त्रास होऊ नये, त्याच्या डोक्यावरचा हंडा उतरवावा, हाच एकमेव उद्देश घेऊन कायमस्वरूपी पाणी टंचाई दूर व्हावी आणि म्हणून बाहुलीसाठी माझे प्रयत्न सुरू आहेत, ते असेच या ठिकाणी सुरू राहणार.